महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना अमरावती द्वारा दिनांक उन्नीस दिसंबर को एक पत्रकार परिषद का आयोजन करते जूनी पेंशन योजना जारी करने शासन समक्ष आत्मक्लेश आंदोलन का पवित्रा विशद किया गया है। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
पत्रकार बंधू, मीडिया प्रमुख, सर्व पत्रकार, महिला बंधू भगिनी यांचं आमच्या संघटनेच्या वतीनं आधी स्वागत करतो. संघटनेच्या वतीनं उपस्थित राज्य उपाध्यक्ष नामदेव मेटांगे साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष गौरव काळे, आशिष ढवळे सर, प्रज्वल भोम जिल्हा सचिव, अतुल कडू सर राज्य प्रति राज्य पदाधिकारी, मी योगेश पखाले जिल्हा उपाध्यक्ष. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर विषय आपल्या सर्वांना माहीत आहे, संपूर्ण राज्यामध्ये हा विषय सुरू आहे. अनेक निवडणुकीमध्ये हा विषय चर्चेला येत आहे की सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन आवश्यक आहे. तर त्या निमित्तानं मागील दहा ते अकरा वर्षापासून आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि आमच्याच नाही तर सर्वच संघटनांच्या माध्यमातून हा विषय एक नंबरवर सुरू आहे की जुनी पेन्शन योजना लागू करा. शासन याबद्दल काय भूमिका घेतं याकडे आमचं सर्वांचं लक्ष असतानाच त्यावर काही योग्य किंवा वेळेवर निर्णय घेतला जात नाही आणि त्या त्याच पार्श्वभूमीवर आमच्या संघटनेच्या वतीनं येत्या नागपूरला सध्या अधिवेशन सुरू आहे आणि त्या निमित्तानं शासनाला जागृत करण्यासाठी संघटनेच्या वतीनं आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि या आंदोलनाबद्दलच आपल्याला कल्पना देण्याकरिता आजची ही प्रेस आम्ही आयोजित केलेली आहे. या आंदोलनाबद्दल संपूर्ण विस्तृत माहिती आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष गौरव काळे सर व राज्य उपाध्यक्ष मेटांगे सर देतील.
जुनी पेन्शन योजनेबद्दल कोणाच्याही मनात काहीही अडचण नाही आहे असं आता पाच राज्यावरून आपल्याला लक्षात आलं आहे. राजस्थान, छत्तीसगड, पंजाब आणि झारखंड यांनी नुकताच पेन्शन दिली आहे. तसंच पश्चिम बंगाल या ठिकाणी कधी पेन्शन बंदच झाली नाही. असे आपले पाच राज्य झाले आणि जो पेन्शनच्या मुद्द्यावर निवडणूक लढल्या गेली असं स्टेट होतं हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये पेन्शनच्या मुद्द्यावरच निवडणूक झाली आणि ज्यांनी पेन्शन देण्याचं कबूल केलं ते आज स्टेटमध्ये निवडून आलेले आहे. आम्ही याआधीही पत्रकार परिषदेमधून विविध आमच्या रॅल्यामधून, मोर्चामधून सांगितलं आहे की आम्हाला तुम्ही कर्मचारी म्हणून ट्रीट करता, आमच्यावर वर्तणूक अधिनियम लावता, आम्हाला इलेक्शनमध्ये उतरता येत नाही, आम्हाला इलेक्शनमध्ये प्रचार करता येत नाही, प्रसार करता येत नाही, लगेच सस्पेन्शनची डिस्पेन्सची कारवाई होऊ शकते. परंतु आम्हाला मतदार म्हणून आज पहिल्यांदा सरकारनं किंवा आपल्या लोकप्रतिनिधीनं ट्रीट केलं आहे. त्याचं उदाहरण पंजाब आहे. त्याच्यानंतर.
नमस्कार, मी नामदेव मिटांगे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेचा राज्य उपाध्यक्ष. महाराष्ट्र राज्यात सध्या जुनी पेन्शन लागू नाही आहे, न नवीन पेन्शन योजना एन पी एस लागू आहे आणि ही एन पी एस दूर व्हावी आणि सर्वांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी याकरता आम्ही भव्य पेन्शन संकल्प यात्रा काढत आहोत. दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला नागपूर अधिवेशनावर. पंचवीस तारखेला आम्ही बाईक रॅली, सव्वीस तारखेला खापरी ते नागपूर अशी म पैदल यात्रा आणि त्याच्यानंतर मग विधानभवनावर आमचा भव्य दिव्य मोर्चा आम्ही काढणार आहोत.